नमस्कार मित्रांनो, मी किशोर बुरघाटे आपले सर्वांचे माझ्या My Techno School YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत PPT मध्ये शेपचा उपयोग कसा करावा किंवा how to insert, format and editing shapes. आपण विविध विषयावरील PPT तयार करीत असताना त्यामध्ये आपण टेक्स्ट, इमेज, व्हिडिओ यासारख्या गोष्टी इन्सर्ट करीत असतो. त्यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या आकारांची म्हणजेच शेप्सची आपल्याला वेळोवेळी गरज भासते. आपल्याला विविध आकारासंदर्भात माहिती आहे, परंतु कोणते Shapes कुठे वापरायचे, त्या शेप्सचा उपयोग कसा करायचा, त्यांना इन्सर्ट कसं करायचं, त्यावर फॉर्मॅटिंग कशी करायची, त्याचबरोबर त्या आकारावर एडिटिंग कशी करावी या संदर्भात संपूर्ण माहिती बघूया. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. बघा, मी माझ्या संगणकाच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. आपण डेस्कटॉपवर आपले प्रेझेंटेशन क्रिएट करू शकता. त्याकरता राईट क्लिक करावे, न्यूमध्ये जावे आणि यामधील मायक्रोसॉफ्ट ऑफिसचे पॉवर प्रेझेंटेशन सिलेक्ट करावे. सिलेक्ट केल्याबरोबर पॉवर प्रेझेंटेशनची फाईल या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी मी या फाईलला शेप अशा प्रकारे नाव देत आहे. आपण क्रिएट केलेल्या या फाईलला डबल क्लिक करून आपण या ठिकाणी ओपन करू शकता किंवा आपण या फाईलला या ठिकाणाहून राईट क्लिक करून कट करू शकता आणि आपले इतर प्रेझेंटेशन ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपण पेस्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल, मी कम्प्युटरमध्ये जात आहे आणि या आधी आपण जी ड्राईव्हमध्ये काही प्रेझेंटेशन तयार केले होते ते आपल्याला या ठिकाणी दिसत असेल आणि डेस्कटॉपवर क्रिएट केलेली फाईल आपण या ठिकाणी राईट क्लिक करून पेस्ट करू शकता. बघा, या ठिकाणी ती फाईल आलेली आहे किंवा या ठिकाणी सुद्धा आपण राईट क्लिक करून न्यूमध्ये जाऊन नवीन PowerPoint presentation file create करू शकता. तर आज आपण शेप किंवा आकारासंदर्भात माहिती बघत आहोत, तर त्यांचा उपयोग करून आपण कशा प्रकारे PPT तयार करू शकता याचा एक उत्तम नमुना मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याकरता मी विद्यार्थ्याकरता तयार केलेली एक PPT आपल्यासमोर ओपन करत आहे. बघा, ओपन झालेली आहे. यामध्ये मी विविध आकाराबाबत माहिती, Shapes म्हणजेच आकार अशी विद्यार्थ्यांकरता एक PPT तयार केली आहे. आपण त्याचा स्लाइड शो बघूया. विविध आकाराबाबत माहिती, Shapes आकार. बघा, या ठिकाणी त्रिकोण डिस्प्ले झालेला आहे, ट्रायंगल, त्रिकोण. अशा प्रकारे इंग्रजी आणि मराठी या दोन्ही भाषेमध्ये आवाजासह आपण विद्यार्थ्यांना आकारांची ओळख करून देऊ शकतो. मी या ठिकाणी प्रेझेंटेशन बंद करत आहे. तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी विविध आकार घेऊन शैक्षणिक PPT तयार केलेली आहे. यामध्ये आपण बघू शकता चौरस, आयात, षटकोन, घन, दंडगोल, लंबवर्तुळ अशा प्रकारे आकारांचा उपयोग कसा करावा, त्याला ॲनिमेशन इफेक्ट कसे द्यावे, त्यामध्ये आपला आवाज कसा रेकॉर्ड करावा या संदर्भात आपण आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती बघितली आहे. हे प्रेझेंटेशन आता आपण या ठिकाणी बंद करूया. त्याकरता मी क्लोज करीत आहे. आणि आता आपण Microsoft PowerPoint या आकाराव्यतिरिक्त आणखी कितीतरी प्रकारचे आकार आहेत त्या संदर्भात माहिती बघूया. त्याकरता बघा, मी या स्लाइडला कॉपी करतो, या ठिकाणीच पुन्हा पेस्ट करतो.
पेस्ट केल्यानंतर याच प्रेझेंटेशनला पुन्हा ओपन करीत आहे. बघा, वरच्या दोन स्लाइड सोडून मी बाकीच्या सर्व स्लाइड या ठिकाणी डिलीट करत आहे. अशा प्रकारे दुसऱ्या स्लाइडवरील या ठिकाणी इन्सर्ट केलेले हे जे Shapes आहे हे सुद्धा मी डिलीट करीत आहे आणि बाजूचा मॅटर सुद्धा डिलीट करीत आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला दिसत असेल साऊंड इफेक्ट होते ते सुद्धा या ठिकाणी डिलीट करीत आहे. तर आपली या ठिकाणी ब्लँक स्लाइड तयार झालेली आहे. आपण या स्लाइडला कंट्रोल C करून कॉपी करू शकता आणि खाली कंट्रोल V करून किती वेळा पेस्ट करू शकता. आता आपण शेप संदर्भात माहिती बघूया. त्याकरता बघा, वरच्या बाजूला काही पर्याय आपल्याला दिसत असतील, त्यापैकी इन्सर्ट या पर्यायामध्ये आपल्याला जायचं आहे आणि यामध्येच डाव्या बाजूला वरती या ठिकाणी आपल्याला Shapes नावाचा एक पर्याय दिसत असेल, यामधील एरोवर आपण क्लिक करूया. बघा, क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर विविध प्रकारचे Shapes या ठिकाणी आलेले आहेत. आपण यामधील संपूर्ण Shapes किंवा आकाराचा स्टेप बाय स्टेप उपयोग बघूया. सर्वप्रथम यामधील आपण भौमितिक आकाराचे शेप या ठिकाणी घेऊया. त्याकरता इन्सर्ट या टॅबमधीलच टेक्स्ट बॉक्स आपण या ठिकाणी घेऊया आणि यामध्ये भौमितिक आकार याला आपण सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्यानंतर याला बोल्ड करू शकतो, याची साईज कमी अधिक करू शकतो, आपल्याला आवश्यक त्या ठिकाणी हलवू शकतो, त्याला आपण रंगसुद्धा देऊ शकतो. थोडी साईज वाढवूया. शैक्षणिक दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांकरता आपण या Shapes चा उपयोग करू शकतो. यामध्ये आपण सर्वप्रथम ट्रायंगल म्हणजेच त्रिकोण इन्सर्ट करू शकता. त्यानंतर चौकोन, इंग्रजीमध्ये स्क्वेअर असे म्हणतात, अशा प्रकारे इन्सर्ट करू शकतो. त्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला रेक्टँगल दिसत असेल, तो रेक्टँगल आपण या ठिकाणी घ्यावा म्हणजेच आयत. यानंतर आपण वर्तुळ शोधूया. बघा, या ठिकाणी दिसत असेल आपल्याला वर्तुळ या ठिकाणी घेऊ शकतो. यानंतर घन आहे. गणितामध्ये या प्रकारच्या भौमितिक आकाराचा उपयोग केला जातो. त्यानंतर बघा, दंडगोल मी सिलेक्ट केलेला आहे आणि तो सुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण या शेप्समधून वर्गनिहाय अभ्यासक्रमामध्ये दिलेल्या आकारानुसार त्यांची ओळख किंवा त्या संदर्भात आपण प्रेझेंटेशनच्या माध्यमातून त्यांना माहिती देऊ शकता. यानंतर इन्सर्ट केलेल्या या शेपवर राईट क्लिक करून आपण याला एडिट टेक्स्ट करू शकता. म्हणजेच या ठिकाणी या आकाराचे नाव सुद्धा त्या शेपमध्येच आपण लिहू शकता. फॉर एक्झाम्पल, मी या ठिकाणी त्रिकोण असे लिहित आहे. त्याची साईज आपण वाढवून घ्यावी. बघा, अशा प्रकारे. त्यानंतर या ठिकाणी राईट क्लिक करून एडिट टेक्स्ट आपण करू शकतो आणि चौकोन असे यामध्ये सुद्धा लिहू शकतो. अशा प्रकारे आपण संपूर्ण शेप्समध्ये एडिट टेक्स्ट करून नावे सुद्धा टाईप करू शकतो. तर अशा प्रकारे आपण भौमितिक आकारांची ओळख विद्यार्थ्यांना करून देऊ शकतो. याचे स्लाइड शो सुद्धा आपण त्यांना दाखवू शकतो अशा प्रकारे. त्यानंतर तुम्ही याला ॲनिमेशन इफेक्ट द्यावे, साऊंड इफेक्ट द्यावे, स्वतःचा आवाज रेकॉर्ड करून द्यावा तर अधिक प्रभावी ते बनू शकतो. यानंतर आपण सेकंड स्लाइडकडे जाऊया. त्याकरता मी पुढील ब्लँक स्लाइडवर क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर Shapes या पर्यायामध्ये पुन्हा जात आहे. यामध्ये बरेचसे पर्याय आपल्याला दिसत असतील, त्यांची आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती घेऊया. सर्वप्रथम लाईन्स आहे. यानंतर कोणकोणत्या प्रकारच्या लाईन्स आहेत ते आपण बघूया. यामध्ये बघा, आपल्याला ही एक सरळ लाईन, त्यानंतर ॲरो, बघा समोरच्या बाजूला त्याला टोक आहे, त्यानंतर डबल ॲरो, अशा प्रकारे लाईन इन्सर्ट करू शकतो, ज्याला गणितीय भाषेमध्ये रेषा, रेषाखंड विविध नावांनी संबोधले जाते. त्यानंतर एल्बो लाईन्स आहेत, त्यानंतर कर्व ॲरो आहेत. अशा प्रकारे आवश्यक त्या ठिकाणी आपण लाईन्सचा उपयोग सुद्धा करू शकतो. यानंतरचा भाग आहे बेसिक शेप. तर बेसिक शेप्समध्ये आपण काही आकार बघितले आहे. त्यानंतर बघा हा एक आकार बघूया, याला आपण षटकोन असे म्हणतो. त्यानंतर या आकाराचा उपयोग वैद्यकीय विभागामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो, याला आपण क्रॉस असे म्हणतो. यानंतर स्माइली फेस म्हणून आपण त्याचा उपयोग करू शकतो. यानंतर काही ब्रॅकेट सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. बघा या ब्रॅकेटचा उपयोग सुद्धा गणितामध्ये होतो, तर ते ब्रॅकेट सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकता. तर ते विविध प्रकारचे ब्रॅकेट या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांचा उपयोग सुद्धा आपण करू शकतो. क्लाउड, विषयानुरूप एखाद्या भागामध्ये ढगांची माहिती, पाऊस किंवा अन्य काही माहिती जर आपल्याला द्यायची असेल तर त्या संदर्भात सुद्धा अशा प्रकारच्या बेसिक Shapes आहेत. यामध्ये बरेचसे Shapes आहेत, आपण त्या बेसिक शेप्सचा आवश्यकतेनुसार उपयोग करावा. वरच्या बाजूला रेक्टँगल्स आहेत, आपण भौमितिक आकारासंदर्भात आधी माहिती बघितलीच आहे, तर यामधील रेक्टँगलचा उपयोग आपण त्यामध्ये करू शकतो. यानंतर ब्लॉक ॲरो आपण या पुढील पेजवर घेऊया. ब्लॉक ॲरो, यामध्ये बरेचसे ॲरो दिलेले आहे. बघा हा राईट ॲरो आहे, हा उजवीकडील दिशा दर्शवितो. त्यानंतर लेफ्ट ॲरो आहे, हा डावीकडील दिशा दर्शवितो. त्यानंतर अप ॲरो आहे, हा वरील दिशा दर्शवितो. त्यानंतर डाऊन ॲरो आहे, हा खालील दिशा दर्शवितो. तर अशा प्रकारे या ॲरोंचा दिशादर्शक म्हणून सुद्धा आपण उपयोग करू शकतो. यामध्ये बरेचसे ॲरो आहेत. हा राईट लेफ्ट ॲरो, दोन्ही दिशादर्शक, चारही दिशादर्शक. बघा अशा प्रकारे सर्व दिशा दर्शवण्याकरता त्याचा उपयोग केला जातो. काही बेंड ॲरो या ठिकाणी दिलेले आहेत, विशिष्ट भाग दाखवण्याकरता अट्रॅक्टिव्ह ॲरो सुद्धा या ठिकाणी आपण वापरू शकतो. एखादे मॅटर या ॲरोमध्ये लिहून त्याचे डायरेक्शन सुद्धा आपण दाखवू शकतो. उदाहरणार्थ एखादा मजकूर खालच्या बाजूला एखादे चित्र असेल, फॉर एक्झाम्पल बघा मी या ठिकाणी तुम्हाला लिहून दाखवतो, याला आपण एडिट टेक्स्ट करूया. अशा प्रकारे मल्टिपल यूज आपण या Shapes चा करू शकतो. यामध्ये काही कर्व ॲरो सुद्धा आहेत, विशिष्ट भाग डायरेक्ट करण्याकरता याचा उपयोग केला जातो. बघा अशा प्रकारे याला काही पॉईंट्स आहेत, त्या पॉईंट्सच्या मदतीने आपण याचे डायरेक्शन चेंज करू शकतो. तर अशा प्रकारे यामध्ये बरेचसे ॲरो दिलेले आहेत, आपण त्यांचा उपयोग विशिष्ट ठिकाणी विशिष्ट पद्धतीने करू शकतो. यानंतर पुढील शेपकडे वळूया. त्यानंतर पुढील स्लाइडवर मी जात आहे. पुढील शेप आहे इक्वेशन शेप. इक्वेशन शेप म्हणजेच गणितीय भाषेमध्ये ज्याला समीकरणीय आकार असे म्हटलं जातं, तर ते आकार या ठिकाणी दिलेले आहे. यामध्ये बघा plus, minus, multiply, division, इक्वल आणि त्यानंतर not equal अशा प्रकारे काही इक्वेशन Shapes या ठिकाणी दिलेले आहेत. गणितामध्ये विविध प्रकारचे समीकरणे स्पष्ट करत असताना, दर्शवित असताना या आकाराचा प्रामुख्याने उपयोग केला जातो. यानंतरचा प्रकार बघूया. त्याकरता पुढील स्लाइडवर मी जात आहे. पुढील स्लाइडला या ठिकाणी नाव देऊया. त्याकरता पुढील भाग आहे फ्लो चार्ट. बघा, फ्लो चार्ट. फ्लो चार्ट याचा अर्थ प्रवाह तक्ता असा होतो. आपल्याला काही भाग कंटिन्युअसली दाखवायचे असतात, एका पाठोपाठ एक, एका मागोमाग एक. त्याकरता या ठिकाणच्या Shapes चा प्रामुख्याने उपयोग केला जातो. या फ्लो चार्टमध्ये बरेचसे पर्याय आहेत. यापैकी हा सेकंड बघूया. याला अल्टरनेटिव्ह प्रोसेस दाखवण्याकरता या चार्टचा उपयोग केला जातो. त्यानंतर मल्टी डॉक्युमेंट प्रेझेंट करण्याकरता या प्रकारच्या Shapes चा उपयोग केला जातो. त्यानंतर ऑफ पेज कॉर्नर, त्यानंतर डायरेक्ट एक्सेस स्टोरेज दाखवण्याकरता या शेपचा उपयोग केला जातो. त्यानंतर स्टोरेज डाटा आपण बघितलं असेल, एखादं डिसिजन दाखवण्यासाठी अशा प्रकारचा फ्लो चार्ट वापरला जातो. तर विषयानुरूप आपण फ्लो चार्ट या ठिकाणी वापरू शकता. यानंतर पुढील स्लाइड घेऊया आणि या ठिकाणी आता आपण स्टार अँड बॅनर्स अशा प्रकारचे नाव देऊया. यामध्ये विविध प्रकारचे स्टार आपल्याला दिसत असतील की ज्याचा आपण अतिशय छान प्रकारे आपल्या स्लाइड शोमध्ये उपयोग करू शकतो. हा पॉइंट स्टार आहे, यानंतर हा स्टार आहे, स्टार म्हणजे चांदणी. यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे स्टार या ठिकाणी दिलेले आहे, 6 पॉईंट, 4 पॉईंट, 5 पॉईंट. आपल्याला जेवढ्या आकाराचे स्टार या ठिकाणी हवे आहेत तेवढ्या आकाराचे स्टार दिलेले आहेत. यानंतर काही बॅनर्स आहेत ते बघूया. ही आहे रिबन. रिबन म्हणजे या शेपचा उपयोग आपण प्रमाणपत्रामध्ये करू शकतो. बघा, याला एडिट करून यामध्ये आपण सर्टिफिकेट अशा प्रकारे टाईप करू शकतो आणि सर्टिफिकेटमध्ये याला उपयोगात आणू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे रिबन्स आहेत. त्यानंतर स्क्रोल आहेत आणि वेव आहेत. व्हर्च्युअल स्क्रोल या ठिकाणी घेऊन बघूया. महत्त्वपूर्ण मॅटर लिहिण्याकरता आपण या शेपचा उपयोग करू शकतो. याला एडिट करून यामध्ये टेक्स्ट सुद्धा आपण टाईप करू शकतो. तर आपण आवश्यक त्या ठिकाणी हा शेप उपयोगात आणू शकतो. यानंतर आपण पुढील भागाकडे वळूया. पुढील भाग आहे कॉलआउट्स, म्हणजे विविध प्रकारचे संदेश दर्शवण्याकरता अशा प्रकारचे कॉलआउट्स वापरले जातात. बघा, हा एक प्रकार आहे ज्याला आपण रेक्टँगल कॉलआउट्स म्हणतो. त्यानंतर ओव्हेल म्हणजेच गोल प्रकारचा. त्यानंतर क्लाउड कॉलआउट्स म्हणजे ढगांमध्ये जर आपल्याला संदेश लिहायचा असेल तर आपण याचा उपयोग करू शकतो. राऊंडेड रेक्टँगल कॉलआउट्स अशा प्रकारे. यानंतर लाईन कॉलआउट्स, लाईनच्या माध्यमातून यामध्ये एखादा मॅटर आपण लिहून तो डायरेक्ट करू शकतो किंवा अशा प्रकारे लाईन कॉलआउटसुद्धा आपण वापरू शकतो. Line callout with excess bar, line callout no border, याला कुठल्याच प्रकारची बॉर्डर नाही. तर असे विविध प्रकारचे कॉलआउट्स म्हणजे संदेश लिहिण्याकरिता अशा प्रकारच्या Shapes चा मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. यानंतर शेवटचा भाग आपला ॲक्शन बटनचा आहे, त्याकरता आपण शेवटच्या स्लाइडवर जाऊया, ज्याला आपण कृती बटन म्हणू शकतो. विविध प्रकारचे ॲक्शन्स आपल्याला दाखवायचे असतील तर बघा यामध्ये बॅक प्रिव्ह्यू दाखवण्याकरता हे बटन आहे. ॲक्शन सेटिंग संदर्भात आपण पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये माहिती बघूया. त्यानंतर फॉरवर्ड टू नेक्स्ट, व्हिडिओ असेल, सॉन्ग असेल, फॉरवर्ड करायचं असेल तर या बटनचा आपण उपयोग करीत असतो आणि बॅक करण्याकरता या बटनचा उपयोग करीत असतो. त्यानंतर बिगिनिंग करता ही टॅब वापरली जाते, तर एंड करण्याकरता ही टॅब वापरली जाते. अशा प्रकारच्या ह्या टॅब एखाद्या म्युझिकच्या ठिकाणी, व्हिडिओच्या ठिकाणी याचा उपयोग करू शकतो. होम ॲक्शन बटन आहे घराकरिता, ती सुद्धा आपण या ठिकाणी यूज करू शकतो. एखादी इन्फॉर्मेशन द्यायची असेल विशिष्ट प्रकारची तर आय बटनचा उपयोग केला जातो. आय बटनचा उपयोग आपल्याला यूट्यूबमध्ये माहीत असेल. साऊंड डिस्प्ले करण्याकरता किंवा साऊंड दाखवण्याकरता साऊंड बटनचा किंवा टॅबचा उपयोग केला जातो. त्यानंतर क्वेश्चन मार्क म्हणजेच हेल्प घेण्याकरता या बटनचा उपयोग केला जातो. तर हे सगळे ॲक्शन बटन आहेत. आपण आवश्यकतेनुसार ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रकारच्या ॲक्शन्स, कृती आपल्याला उपयोगात आणायच्या असतील त्या कृतींकरता आपण या Shapes चा उपयोग घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो यामध्ये असलेल्या संपूर्ण Shapes ची इत्यंभूत माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. यामागील प्रमुख उद्देश म्हणजे आपण शैक्षणिक PPT तयार करत असताना त्यामध्ये शेप संदर्भात आपल्याला कुठल्याच प्रकारच्या अडचणी जाऊ नये. यानंतर यामधील फॉर्मॅटिंग हा महत्त्वपूर्ण भाग आपला राहिलेला आहे, तो आपण थोडक्यात या ठिकाणी बघूया. त्याकरता बघा मी या स्लाइडवर क्लिक करत आहे, बेसिक शेप, आणि यामधील या शेपला सिलेक्ट करत आहे. शेपला सिलेक्ट केल्याबरोबर बघा वरच्या बाजूला ड्रॉइंग टूल्स ओपन झालेला आहे आणि यामध्ये फॉर्मॅट हा पर्याय ओपन झालेला दिसत असेल. यामधील कुठल्याही Shapes फॉर्मॅट करू शकता, आवश्यक त्या प्रकारची एडिटिंग त्यामध्ये करू शकता. बघा मी याला सिलेक्ट करीत आहे, फॉर्मॅट या टॅबमध्ये जात आहे आणि यामध्ये डाव्या बाजूला दिसत असलेला हा जो पोर्शन आहे यामध्ये एडिट शेप या प्रकारचा एक पर्याय आहे, यावर क्लिक करत आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये चेंज शेप आहे. आपल्याला सिलेक्ट केलेल्या शेपला जर चेंज करायचं असेल, त्या ठिकाणी दुसरा शेप घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकता. बघा जर मला या ठिकाणी क्यूब घ्यायचा आहे तर मी यावर सिलेक्ट करेल, या ठिकाणी क्यूब आलेला आहे, तर पुन्हा आपण दुसऱ्या शेपवर सिलेक्ट करावे, तो शेप म्हणजे षटकोन या ठिकाणी पुन्हा आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण या माध्यमातून शेप चेंज करू शकता. त्यानंतर कन्वर्ट टू फ्री फॉर्म या बटनचं आपण थोडक्यात महत्त्व बघूया. यावर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर बघा पुन्हा खालच्या बाजूला एडिट पॉईंट्स दिलेले आहेत. एडिट पॉईंट्सवर क्लिक केल्यानंतर याचे जे पॉईंट्स आहेत ते ब्लॅक झालेले आहेत आणि आता आपण आपल्या आवश्यकतेनुसार हे पॉईंट कमी अधिक करू शकता, याला वाढवू शकता, याला आवश्यकतेनुसार चेंज करू शकता. बघा पॉईंट सिलेक्ट करा आणि अशा प्रकारे आपण याला आतमध्ये घेतलेला आहे. तर बघा या ठिकाणी याचा शेप चेंज झालेला आपल्याला दिसत असेल. तर अशा प्रकारे या एडिट शेपमधील एडिट पॉईंट्सच्या मदतीने शेप्सचे आकार तुम्ही चेंज करू शकता, बदलवू शकता. त्यानंतर याला दिलेल्या डायरेक्शन ॲरोच्या मदतीने आपण याचे डायरेक्शन सुद्धा अशा प्रकारे चेंज करू शकता. तर अशा प्रकारचा शेप आपल्याला या शेपमध्ये मिळणार नाही. आपण आवश्यक त्या ठिकाणी आवश्यक तसे शेप तयार करू शकता. तर अशा प्रकारे नवीन शेप आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. यानंतर या क्लाउडला सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्याबरोबर खालील पर्याय टेक्स्ट बॉक्स आहे, यामध्ये आपण टेक्स्ट बॉक्स घेऊ शकतो अशा प्रकारे आणि यावर हवं ते मॅटर या ठिकाणी लिहू शकतो. म्हणजेच आपण या टेक्स्ट बॉक्सला हवं त्या ठिकाणी या स्लाइडवर उपयोगात आणू शकतो. यानंतर फॉर्मॅटमध्ये बरेचसे पर्याय आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. यामध्ये हा शेप टाईल्सचा भाग आहे, यामधून आपण या क्लाउडचा कलर चेंज करू शकता. बघा मी व्हाईट केलेला आहे. त्यानंतर शेप आउटलाईन, ते आउटलाईनचा रंग या ठिकाणी आपण चेंज करू शकता. त्यानंतर शेप इफेक्ट, बरेच प्रकारचे इफेक्ट आहेत. ग्लो इफेक्ट, बघा या ठिकाणी मी हा इफेक्ट सिलेक्ट केलेला आहे, तो या क्लाउडला आलेला आहे. तर असे विविध प्रकारचे इफेक्ट तुम्हाला कशा प्रकारे आवश्यक आहे आपण तशा प्रकारचा इफेक्ट त्यांना देऊ शकतो. बघा दिसत असेल आपल्याला 3D effect सुद्धा आपण या ठिकाणी उपयोगात आणू शकतो. आपण काढून घेऊ शकतो 3D effect अशा प्रकारे. यानंतर फॉर्मॅटिंगमधला सेकंडचा पोर्शन आहे वर्ड आर्ट स्टाईल. या स्लाइडमध्ये टाईप केलेले हे जे शब्द आहेत, हे जे वर्ड आहेत, याचे टाईल्स सुद्धा आपण चेंज करू शकतो. त्याकरता या शब्दांना सिलेक्ट करावे. सिलेक्ट केल्यानंतर बघा या ठिकाणी ॲरो आहे, यामध्ये जाऊन आपण आवडीप्रमाणे या ठिकाणी टेक्स्टला फॉर्मॅटिंग करू शकता, त्यांची टाईल सुद्धा आपण चेंज करू शकतो. बघा अशा प्रकारे. त्यानंतर टेक्स्ट फिल, यामधून आपण टेक्स्टला कलर देऊ शकतो, त्याचबरोबर त्याची आउटलाईनला सुद्धा कलर देऊ शकतो. त्यानंतर टेक्स्ट इफेक्ट, यामधून सुद्धा आपण त्या टेक्स्टला वेगवेगळ्या प्रकारचे 3D effect, transition effect सुद्धा देऊ शकतो. बघा अशा प्रकारे. त्यानंतर अरेंज, या संदर्भात मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यानंतर आपण त्याची साईज या ठिकाणाहून कमी अधिक करू शकतो. मी तुम्हाला या ठिकाणी फॉर्मॅटिंग संदर्भात संपूर्ण माहिती दिलेली आहे. यामधील एडिट शेप हा एक महत्त्वपूर्ण भाग आहे, त्याचा आपण अधिकाधिक उपयोग करून छानसे सुंदर शेप किंवा आकार तयार करावे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी आता थांबत आहे. तर आज आपण विविध आकारासंदर्भात माहिती घेतलेली आहे, त्याचे फॉर्मॅटिंग आणि एडिटिंग सुद्धा समजून घेतली आहे. या संदर्भात आपल्या काही अडचणी असतील तर मला कमेंट्स करा, मी तुमच्या शंकांचं नक्की निरसन करणार. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. यानंतर भेटूया यामधील पुढील भागात एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.